मेट्रोने प्रवास करणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. तुम्ही जर पुढचे सात दिवस मेट्रोने प्रवास करणार असाल तर आधी ही माहिती जाणून घ्या, कारण पुढचे सात दिवस मेट्रो दोन ए आणि मेट्रो सात मार्गिकेतील मेट्रो सेवा उशिराने धावणार आहेत. मेट्रो मार्गिका सात आणि नऊ चे एकत्रीकरण केलं जात आहे. याच पार्श्वभूमीवर या मेट्रो मार्गिकांमध्ये वेळापत्रकात बदल करण्यात आलेत. मेट्रो मार्गिका सात गुंदवली ते ओवरीपाडा आणि मार्गिका नऊ दहिसर पूर्व ते काशीगाव यांच्या प्रणाली एकत्रीकरण म्हणजेच सिस्टीम इंटिग्रेशन आणि सुरक्षा चाचण्या बारा ते अठरा ऑक्टोबर दरम्यान होणार आहेत. या कालावधीत मेट्रोतील वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आले आहेत. मेट्रो एकत्रीकरणासाठी होत असलेल्या चाचण्यांमुळे मेट्रो मार्गिका दोन ए आणि सात या दोन्ही मार्गांवरील सकाळच्या सेवांमध्ये तात्पुरते बदल करण्यात आलेत. या मार-, या काळात मेट्रो सेवा नेहमीपेक्षा काही मिनिटे धावणार आहे, त्यामुळे रोज प्रवास करणाऱ्या प्रवाशांना त्रास होऊ शकतो. यामुळे प्रवाशांनी वेळ आधी निघावं. तसेच मेट्रोचा लाल मार्गिका विस्तार प्रकल्पातील हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. यामध्ये अंधेरी ते मीरा भाईंदर दरम्यान अखंड मेट्रो प्रवासासाठी हे काम हाती घेण्यात आलंय. त्यामुळे प्रवाशांनी प्रवासाचं नियोजन करताना मुंबई वन ॲप किंवा महामुंबई मेट्रोचे सोशल मीडिया हँडल्स आणि स्थानकावरील माहिती फलक तपासावेत असं आवाहन देखील करण्यात येते आहे.